जय विवेकानंद. धन्यवाद देवा, धन्यवाद, धन्यवाद. जय जय स्वामी शुकदासा, जय स्वामी शुकदास माऊली. नायक राजा धीराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरू शेगाव निवासी गजानन महाराज ज्यांच्या मंदिरामध्ये आपण बसलेले आहात. अशोक भाऊ या, एक पुष्पगुच्छ देऊन सन्मान करा अशोक भाऊंचा. तसेच आपण ज्या रथयात्रेच्या माध्यमातून आता ब्रह्म स्वामी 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 येऊ नये, बरोबर येऊ नये. जय स्वामी शुकदासा, जय स्वामी शुकदासा. आदरणीय त्यांना धारकर साहेब, गजानन, अतिशय सुंदर मंदिर बांधले डॉक्टर साहेबांनी. दामोदरजी विनोद शेठ मानधना. जय स्वामी शुकदास माऊली. राठोडजी, मोदानीजी, गीतबियानी मंडळ आमच्या हे अघटित घडले मनाशी आपुल्या.
नितांत श्रद्धा स्वामी शुकदास माऊलींवर होती. वा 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 वा, धन्यवाद सर्वांना, धन्यवाद. हळूहळू हळूहळू चला, माता भगिनी प्रसाद घेतायत बरं. आशीर्वाद आहे, या इकडे. जय भोलेनाथ. बाकी कोणी आलेले असतील त्यांनी या. धन्यवाद. वा वा अमे दादा, वा वा, धन्यवाद धन्यवाद. या समोर या, खुर्ची जर मागे घ्या. जय स्वामी शुकदास माऊली की जय. जय विवेकानंद, जय भोलेनाथ, जय मल्लिकेश्वर भगवान की जय. शांतपणे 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 पंक्तीतून जाताना जरा शांतपणे.
मुंगसाजी माऊली, चला वाटणारे चला पटापट. जय भोलेनाथ शिवशंभो. भाऊजी तुमच्या दोस्तावर लक्ष ठेवा, ते मागून येत ते. जय भोलेनाथ. प्रसाद घ्यायचा. जयघोष झाल्यानंतर एकदम गपकन उठू नका. दुसऱ्याच्या पात्रवाळीवर माती उडेल अशा पद्धतीनं पळू नका. हळूहळू शांततेनं घाई गडबड न करता आपल्याला प्रसाद घ्यायचा आहे. या ठिकाणी शंखध्वनी होईल, मग प्रसाद घ्यायचा. तोपर्यंत हात जोडून बसा. अन्नपूर्णा माता तुमच्या पात्रवाळीवर आहे. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी या ठिकाणी प्रत्यक्ष गंगा माता सगुणा निर्गुणा ही भगवती जगदंबा आपल्या सर्वांवर कृपा करते आहे, अशा प्रकारची भावना करा. जय विवेकानंद, जय स्वामी शुकदास. प्राणापान समायुक्त पचामि अन्नम चतुर्विधम. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती. जय स्वामी शुकदास माऊली की जय हो. अतिशय शिस्तबद्ध, अतिशय चांगल्या पद्धतीची ही महापंक्तीची महापंगत. चला, खरकट पात्रवाळी कचरा शेतामध्ये दिसला नाही पाहिजे. एका जागेवर गोळा करा, नाही तर पत्रवाळ्या घरी घेऊन जा, आपल्या पत्र्याला खोचा, शेतात टाका, नाही तर इथं एका जागेवर करा, पण अस्वच्छता होईल असं वागू नका. सध्या प्रसाद घेऊ नका, थांबा. मुंगसाजी माऊली. क्रिया शुद्ध मुक्ता निर्गुण निराकार अव्यक्ता अनाम अरूपा स्वयं सिद्धा आदि अंती तुझी संचला आरती करो ब्रह्मरूपाला परमानंद स्वस्वरूपाला निज रूपाला आरती करू जय जय ब्रह्मरूपा जय जय ब्रह्मरूपा अनादि अव्यय जगन्नाथा स्वयं प्रकाशा सदोदिता स्वयंभू अलक्षा परिपरता सांगित से तोची हा वार्तेला आरती करो ब्रह्मरूपाला परमानंद स्वस्वरूपाला निज रूपाला आरती करू. जय जय ब्रह्मरूपा, जय जय ब्रह्मरूपा, अपारा अमोपा परात्परा परम पुरुषा सर्वेश्वरा. शुकदास म्हणे तो मी खरा, माझ्या मी करीतो आरतीला, आरती करो ब्रह्मरूपाला परमानंद स्वस्वरूपाला निज रूपाला आरती करू. जय जय ब्रह्मरूपा, जय जय ब्रह्मरूपा, जय जय ब्रह्मरूपा, जय जय ब्रह्मरूपा. दोन्ही हात जोडा. जगद्गुरु स्वामी विवेकानंद की जय, भारत माता की जय, सच्चिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊली की, मुंगसाजी बाबा की, बिरसा मुंडा की, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली की, मल्लिकेश्वर भगवान की. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. रूपाला आरती असे हात हलवा. जगद्गुरु स्वामी विवेकानंद की, भारत माता की, स्वामी शुकदास माऊली की. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आता आरती करायची आपल्याला, आरती. ते ट्रॅक्टर जायला जागा ठेवा. रथावाले रथ पुढून फिरला पाहिजे. रथाला वापस येता येणार नाही बरं, रथ पंक्तीतून नका नेऊ, वापस येता येणार नाही. हा इथं इथं लावा, ते जागा कमी आहे जरा, टर्न होणार नाही. हे बाजूला सारखा मंडळी, इथली मंडळी बाजूला सारखा. ईश्वरा वा वा वा, बसा माता भगिनी बसा. रथ घेऊन या, रथ या ठिकाणी घेऊन या. इथं भाविक भक्त जिथं उभे आहेत तिथं रथ ठेवा. आपल्याला आरती करायची आहे आणि त्यानंतर प्रसाद घ्यायचा. सगळ्या रांगा पूर्ण होऊ द्या. सच्चिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊलींचा कृपा आशीर्वाद. जय भोलेनाथ, जय मुंगसाजी माऊली. वा वा वा, धन्यवाद सर्व.
चला, जय स्वामी शुकदास माऊली की जय. या सेना चला पटापट, चला पटापट. तिकडच्या रांगा पूर्ण करा शेवटच्या. ए जरा आवाज वाढव इथे, कोणी साऊंडवाला. जय विवेकानंद. हळू हळू पण हळू वाटे हळू हळू चाला, मुखाने शुकदास माऊली बोला. पंक्ती व्यवस्थित धरा. ते वरचा साऊंड बघा शिवाप्पा, बरोबर झाला का पा? शुकदासा टाळे स्वामी शुकदासा, जय जय स्वामी शुकदासा, स्वामी शुकदासा, मंगसाजी बाबा.
अमृता असं आम्हाला
हवामहे सुशांतिर्भवतु. इको कमी कर, इको कमी कर आणि मोठा आवाज वाढव.
तुम्ही पाहत असेल तर
सर्वांनी हात जोडा. ओम ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलम्.
कॅमेरा चालू आहे ना इकडे.
ओम चंद्रोद्भासित शेखरे स्मरहरे गंगाधरे शंकरे सर्पैः भूषित कंठकर्ण विवरे नेत्रोत्थ वैश्वानरे दंत्यत्वकृत सुंदरांबरधरे त्रैलोक्य सारे हरे मोक्षार्थं गुरुचित्तवृत्तिमचलां अन्नैस्तु किं कर्मभि. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. एकदा पुन्हा दोन्ही हात वर करून जोरदार टाळी वाजवा. स्वामी विवेकानंद भगवान की, भारत माता की, स्वामी शुकदास माऊली की, मंगसाजी माऊली की.
त्याला आपण सर्वजण भाग्यवान आहोत मंडळी. ज्या काळामध्ये साधं रस्त्यानं चालत असताना.
जरा जय जयकार जोरात करा मावशी. भारत माता की, स्वामी शुकदास महाराज की, मुंगसाजी बाबा की. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
आता दही हंडीचा कार्यक्रम आहे बरं का.
स्वामी विवेकानंद की, भारत माता की, सच्चिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊली की. एकदा जोरदार टाळी वाजवा. सर्वांना धन्यवाद.
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सगळ्यांनी तिकडे तोंड करा, तिकडे दही हंडीकडे तोंड करा. ते साऊंडवाला कोण आहे? साऊंडवाला इकडे द्या जरा आवाज वाढव. जय स्वामी शुकदास माऊली की जय हो.
जय जय स्वामी
भक्त अतिशय शिस्तबद्ध.